देशाच्या न्यायव्यवस्थेचा आणि संविधानाचा अपमान करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशा तीव्र शब्दात आझाद समाज पार्टी पक्षाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरोधात अनिल मिश्रा यांनी केलेल्या जातीवादी वक्तव्याचा नेरळ शहरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. या निवेदनात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे शहाण्णव धर्म, जात, वंश यावरून वैमनस्य निर्माण करणे आणि कलम एकशे अठ्ठ्याण्णव सामाजिक व धार्मिक भावना दुखावणे अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. आझाद समाज पक्षाने म्हटले आहे की राजेश किशोर तिवारी या व्यक्तीने केलेल्या सरन्यायमूर्ती बी आर गवई यांच्यावरचा बूट हल्ला हा केवळ व्यक्तीवरचा नाही तर भारतीय न्यायव्यवस्था आणि संविधानिक तत्वांवर थेट हल्ला आहे. न्यायाच्या आसनावर बसलेल्या व्यक्तीवर हल्ला करणे म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे. अशा कृतींना देशात जागा नसावी, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. अनिल मिश्रा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरोधात केलेले जातीवादी वक्तव्य हे देशातील सामाजिक ऐक्याला तडा देणारं असल्याचं पक्षाने नमूद केलं आहे. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांच्या विरोधात बोलणारा कोणताही व्यक्ती हा राष्ट्रविरोधी मानसिकतेचा आहे, असे मत यावेळी सम्यक सदावर्ते यांनी व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते तसेच भीम अनुयायी, मुस्लिम समाज हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी म्हणून आंदोलकांकडून मागणी लावून धरण्यात आली आहे. या दोन्ही घटनांमुळे समाजात संतापाचे वातावरण असून प्रशासनाने या गुन्ह्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कडक उपाययोजना करण्याची मागणीही यावेळी आझाद समाज पार्टीकडून लावून धरण्यात आली आहे.
आज या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या भारताचे सरन्यायाधीश माननीय बी आर गवई साहेब यांच्यावर जो झालेला प्रकार आहे त्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, आपण पाहू शकता ज्या व्यक्तीवर हा हल्ला झालेला आहे ते भारताचे सरन्यायाधीश आहेत, ते भारताचे आहेत. ती व्यक्ती भारताची सर्वश्रेष्ठ पदावर बसलेली व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीसाठी आपण निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मात्र एक गोष्ट मी ठणकावून या व्हिडिओच्या माध्यमातून आणि निषेधाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की भारतावर प्रेम फक्त आपल्यासारख्या वंचित लोकांचं, बहुजन लोकांचं असलेलं आहे. कारण हा हल्ला एका व्यक्तीवर नाही तर भारतावर झालेला आहे आणि जेव्हा भारतावर हल्ला होतो तेव्हा तो हल्ल्याला मोडून काढण्याची खरी ताकद ही फक्त इथल्या निळ्या झेंड्यामध्ये आहे. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. या भारतामध्ये अनेक आंदोलनं होतील, पण त्या ठिकाणी ते माणसं येणार नाहीत ज्यांना देशभक्त त्या ठिकाणी चेक करण्याची खरी गरज असते.
ते नेहमी आपल्याला प्रश्न विचारतील, पण जेव्हा आज भारताला गरज आहे, खरं तर या घटनेचा निषेध प्रत्येक भारतीयांनी करायला हवा होता, प्रत्येक नेरळमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी करायला हवा होता. पण या ठिकाणी फक्त आमचं दामत गाव असेल, ममदापूर असेल, भडवळ असेल, नेरळ असेल, सम्राटनगर असेल, इथल्या माणसांनीच का करावा हे सुद्धा आपल्याला विचार करण्याची गरज आहे. कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर खऱ्या अर्थाने काम करणारे लोक आहोत आणि ह्याचा प्रकार, निंदनीय प्रकार हा जो झालेला आहे, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या निषेधाच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेल की ज्या ज्या माणसांना शक्य होईल त्या त्या माणसांनी राकेश रोशन तिवारी या वकिलेचा तीव्र निषेध करायचा आहे. कारण हा हल्ला कोणत्या व्यक्तीवर नाही तर भारताच्या सर्वोच्च पदावर असलेल्या सरन्यायाधीशावर झालेला आहे. एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
कारवाई कायदेशीर तर व्हायलाच पाहिजे. त्यांनी तर आश्वासन दिलंय की पाच तारखेला, पंधरा तारखेला, कुठल्याही तारखेला तुम्ही इथं येऊन आम्हाला कधी पण अटॅकिंग करा. म्हणजे दोन धर्मामध्ये, दोन जातीमध्ये जातीभेद करण्याचा प्रयत्न या अनिल मिश्रा सारखे वकील करत आहेत. आम्हाला या देशामध्ये शांतता पाहिजे, आम्हाला या देशामध्ये संविधानिक राज्य पाहिजे. कुठलाही धर्म असू द्या, कुठलाही जात असू द्या, सम समान माणसं वागली पाहिजेत. तुम्हाला कुठलाही विरोध करायचा असेल तो संविधान मार्गाने, संविधानिक मार्गाने केला पाहिजे. आणि हेच पूर्ण देशामध्ये आज वातावरण निर्मिती झालेली आहे. या दोघांचा निषेध करण्यासाठी आमची ही सर्व मंडळी इथं उपस्थित आहेत आणि ही पण प्रतिनिधी तौर पर उपस्थित आहेत. जर आमच्या या नेरळमध्ये असू द्या, या महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या घटना घडल्या तर आम्ही सहन करणार नाहीत. आम्ही संविधानिक पद्धतीने त्यांच्यावर कायदेशीर पद्धतीने आंदोलनं करू, कायदेशीर पद्धतीने कोर्टात जाऊ. ज्यांना ज्यांना ते पाठीशी घालतील त्यांना त्यांना आम्ही नागडं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना हेच सांगतो की आमचा या दोन्ही दोन्ही झालेल्या घटनांचा आम्ही जाहीर आणि जाहीर निषेध करतो. याच्यानंतर सगळ्यांनी म्हणजे नेरळ परिसरातील पण बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, आजपर्यंत आम्ही फक्त शांततेचीच भूमिका घेतली होती. याच्यानंतर जर तुम्ही काही चुकीचे संदेश, चुकीचे मेसेज, चुकीचे काहीतरी पोस्ट लिहिलात तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. एवढंच बोलतो आणि आजचा आपला हा निवेदन देण्याचा कार्यक्रम संपलेला आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत, नेरळ.